शेकडेवारी नफा आणि तोटा पार्ट 30. एका विद्यार्थ्याला एका परीक्षेत 46% गुण मिळाले आणि तो 24 गुणांनी नापास झाला. जर परीक्षेचा मेरिट 52% गुणांना लागला असेल तर मेरिट किती गुणांना होता? या ठिकाणी आपल्याला काय काय दिलं आहे, त्या विद्यार्थ्याला किती टक्के मिळाले, तर विद्यार्थ्याला 46% गुण मिळालेत आणि मेरिट आहे 52% गुणांना, पण तो नापास झाला आहे किती गुणांनी? 24 गुणांनी तो नापास झालेला आहे. म्हणजेच 46 ते 52 यात किती टक्के निघतात? त्याला 6% कमी पडलेत, म्हणजे 6% is equal to 24 marks. 24 मार्कांनी तो नापास झालेला आहे. तर आपल्याला पहिल्यांदा आपलं तेच एक्सची किंमत काढायची आपल्याला. एक्स गुणुले किती टक्क्यांनी नापास झाला आहे? 6, म्हणजे एक्सच्या 6%, 6 भागिले 100, एक्सच्या 6% is equal to 24 आहे. तर आपल्याला ते क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल. क्रॉस मल्टिप्लिकेशन करताना यांचा यांचा गुणाकार होतो, खाली काही नसतं म्हणजे एक असतं, एकचा काही घेण्यात फायदा नाही. 100 गुणुले 24 भागिले 6. आता 6 1 6, 6 चोक 24 आणि 100 गुणुले 4 काय येईल? 400. आता हे आपलं आलं परीक्षा किती मार्काची होती हे आपल्याला कळालं. परीक्षा होती 400 मार्काची, मग आपल्याला 400च्या 52% करायचे, कारण मेरिट किती गुणांना होता हे विचारलेलं आहे आपल्याला. 400च्या 52% म्हणजे 400 गुणुले 52 भागिले 100, या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, 52 गुणुले 4 राहते किती? 4 दोन्ही 8 आणि 4 पंचे 20. उत्तर आलं आपलं 208 मार्क्स. परीक्षेचा मेरिट जो होता तो 208 मार्क्स होता.